उमरगा. वाढती बेरोजगारी, सततची नापिकी या विविध कारणामुळे मराठा समाजातील तरुण अडचणीत आला आहे. मराठा समाजातील तरुणांनी अडचणींवर मात करावी, मात्र मराठा तरुणांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करू नये, असे आवाहन ज्येष्ठ समाजसेवक तथा शेतकरी नेते विनायकराव पाटील यांनी केले आहे. तालुक्यातील दाबका येथील तरुण शेतकरी प्रशांत पवार यांनी नुकतीच मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही या नैराश्यातून गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्याग्रस्त प्रशांत पवार कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांनी दाबका येथे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. यावेळी पाटील बोलत होते. प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, सरपंच गोविंद सूर्यवंशी, विष्णू गायकवाड, अखिल भारतीय छावा संघटनेचे युवक जिल्हाध्यक्ष बाळासाहेब माने यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना पाटील म्हणाले की राज्यातील बहुतांश मराठा समाज हा शेतकरी आहे. दिवसेंदिवस कुटुंबांची संख्या वाढू लागल्याने या समाजातील शेतीच्या वाटण्या होऊन अत्यल्प शेती हिशाला येत आहे. सततची नापिकी, निसर्गाचा लहरीपणा, सुशिक्षित बेरोजगारीचे वाढते प्रमाण यामुळे मराठा समाज अडचणीत आला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाजाने विविध आंदोलने, मोर्चे, उपोषणे केली आहेत. असे असले तरी मराठा समाजाला जाणीवपूर्वक आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आले आहे. मराठा समाजातील तरुणांनी जिद्दीने व कष्टाने आपल्या संकटावर मात करावी, मात्र आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलू नये, असे आवाहन त्यांनी करून पवार कुटुंबियांना त्यांनी आधार दिला. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.